सुद्धा देवाच्या बायका आहोत. कोणी महाराज? बायका आहे. म्हणून आम्ही सुद्धा असं नाही तुम्ही मंगळसूत्र धारण केलं, आम्ही सुद्धा मंगळसूत्र धारण केलं. आपलं मंगळसूत्र कुठे महाराज? क्या बात है. हा. आमचं मंगळसूत्र हे काय? हा, आम्ही सुद्धा आमचा पती म्हणजे तो पंढरीनाथ आहे, जगाचा मायबाप आहे, आम्ही त्याच्या बायका आहेत महाराज. हा, आमचं मंगळसूत्र आहे हे. बघा, स्त्रियांना सुद्धा पालन केलं पाहिजे जसं आम्ही पालन करतोय. माळ जर तुटली तर जोपर्यंत माळ गळ्यात घालत नाही तोपर्यंत आम्ही पाणी सुद्धा पित नाही, तोपर्यंत जेवणही करत नाही. बरोबर आहे महाराज? अरे निदान एवढं तरी पालन केलं पाहिजे ना. का नुसतं मी भजनी, मी कीर्तनकार आहे, मी कथाकार, मी परमार्थिक आहे, नुसतं म्हणून जमत नसतं. अरे एक सांगू का, कथाकार असणं हे महत्वाचं नाही, तर कथेविषयी आचरण असणं हे महत्वाचं आहे. आचरणाला महत्व आहे, कथा करण्याला महत्व नाही. आपण लोकांना एवढ्या गोष्टी सांगतो ना, थोडंफार आपण सुद्धा वागण्याचा प्रयत्न केले पाहिजे. एवढं लोकांना आपण ज्ञान सांगतो ना, मग आपण कुठंतरी त्या ज्ञानामध्ये उतरलं पाहिजे, कुठंतरी त्या रस्त्यावर प्रयत्न. नाहीतर कथेचा पैसा घेऊ नये, हे करू नये, फक्त लोकांना सांगायचं. आणि आपण फोन केल्यानंतर महाराज मी 50,000 घेतल्याशिवाय येत नाही. नाही ना. अहो, संतांच्या एका एका अभंगामध्ये PhD करता येते. एवढा प्रभाव आहे की जगाचा मायबाप तुकोबाराय त्यावेळेस अभंग जर म्हणायला लागले, अहो कधी कधी तुकोबरायकडे का पेटी होती का, का स्वरयंत्र होतं का, ऑर्गन होतं का, तबला होता, काही नव्हतं, सिस्टम नव्हती. आम्हाला तर थोडा विको कमी पडला का आम्ही त्यांच्याकडे विको वाढवा, साऊंड असा, साऊंड असा. अरे तुकोबरायकडे काय होतं मला सांगा? काय नव्हतं, साऊंड नव्हता, सिस्टम नव्हती, माईक नव्हतं, काही नव्हतं. अरे माझे जगद्गुरु तुकोबाराय दगडाच्या टाळामधून काही येले. हा, दगडाचे टाळ घेत होते, भजन म्हणत होते.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा. हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा
मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
तुकोबाराय दगडाच्या त्या ठिकाणी टाळं करावं तरी जगाचा मायबाप तिथं साऊंड सिस्टम नसताना सुद्धा पंढरी सोडावी. अरे तुकोबाराय केड्यावर नाचावं माहिती नाचावं रे. आणि आम्ही एवढं शिरा ताणू ताणूस तर भजन करतो. आवाज करावे, तबला कमी झाला रे, बेस करा रे, हे करावं, तरी देव यायला तयार नाही. काय येत नसेल बरं देव? कारण हे.